नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कर्मवीर कृषी महोत्सव 2025, कृषी मंत्र्यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. कर्मवीर शंकरराव काळेसाहेब यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कर्मवीर कृषी महोत्सव 2025 चा भव्य उद्घाटन सोहळा राज्याचे कृषीमंत्री माननीय ना. श्री दत्तात्रयजी भरणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार माननीय श्री अशोकदादा काळे अध्यक्षस्थानी होते, तर आमदार माननीय श्री आशुतोषदादा काळे प्रमुख उपस्थितीत होते. या महोत्सवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीतील नव्या तंत्रज्ञानाची माहिती मिळावी, उत्पादनात वाढ व्हावी आणि शेती अधिक नफेखोर व्हावी हा महोत्सवाचा उद्देश असल्याचे यावेळी वक्त्यांनी सांगितले. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, शेतकऱ्यांनी उत्पादकता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारणे अत्यावश्यक आहे. कोपरगावमध्ये आमदार आशुतोषदादा काळे यांनी घेतलेला हा कृषी महोत्सव अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. पुढील वर्षी अहिल्यानगर जिल्हा कृषी महोत्सव कोपरगावमध्ये आयोजित केला जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष अशोकजी कानडे, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवन, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हा. चेअरमन व संचालक, संलग्न संस्थांचे चेअरमन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, सभासद तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कृषी महोत्सवात विविध कृषी उपकरणांचे प्रात्यक्षिक, सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन, शेतीतील नवकल्पना तसेच स्थानिक उत्पादनांच्या प्रदर्शनाचा समावेश करण्यात आला असून या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना नवीन दृष्टिकोन मिळत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.